मनोज जरांगे यांच्या हस्ते नारायण गडावर विठ्ठल रुक्मिणी आणि नगद नारायणाची महापूजा पार पडली. मध्यरात्री 12 वाजता ही पूजा पार पडली. यावेळी महंत शिवाजी महाराज उपस्थित होते. विठ्ठल रुक्मिणी आणि नगद नारायणाची महापूजा पार पडल्यानंतर जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
न जायते शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम्. येषां हृदयस्थो भगवान् मंगलायतनो हरितदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतयते मनसा स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया येषामिन्दिवरश्यामो हृदयस्थो जनार्दना यत्र योगेश्वर कृष्णेत्र पार्थ.
महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या चरणी आज नतमस्तक झालोय. आज पूजा केली. देवाकडे एवढंच मागितलंय फक्त की पाऊस भरपूर पडू द्या, शेतकरी या राज्यातली जनता सुखी होऊ द्या, एवढीच एक मागणी केली. शक्ती बळ द्या, आशीर्वाद पाठबळ मिळालंय. आशीर्वाद आहे नारायणगडाचा पाठीशी. आज गुरु महंत शिवाजी बाबाजी यांनी माझ्या हस्ते महापूजा ठेवली होती. आज खूप धन्य वाटायला लागलंय. आज खूप मोठा जीव झालाय आणि खूप आशीर्वाद पण मिळालाय. तिथून पुढे जनतेसाठी मी लढणार आहे. माझ्या विचारात सुद्धा मी पूर्णतः बदल केलेला आहे की ज्या पृथ्वी तलावरती जे जे आहे ते ते सत्य आहे, याला कोणी नाकारू शकत नाही.
मराठा आरक्षणाच्या भवनाचं आज पंढरपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होते, काय प्रतिक्रिया असणार आपली?
काय होतंय?
मराठा समाजाच्या भवनाचं जे आहे ते आज उद्घाटन होत आहे पंढरपूरमध्ये मराठा भवन म्हणून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते.
उद्घाटन होतंय ते तर ते त्यांचं कामच आहे. आरक्षणाचं उद्घाटन व्हायला पाहिजे. काय समाजाला नादी लावायचा खेळ थोडा आहे. हे केलं ते केलं, पण ते जे कर्तव्यच आहे ते करतायत. मराठ्यांना आरक्षण पाहिजे हा विषय आमच्यासाठी महत्वाचा आहे आणि शिंदे साहेब देतील मराठ्यांना आरक्षण.